नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण जे जे कोणी या व्हिडिओवरती आलेले आहात त्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण अजूनही माझ्या या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, एवढं सांगतो आणि जास्तीचा वेळ न लावता या आजच्या या विषयाला मी सुरुवात करत आहे. आजचा विषय अर्थात आपण वाचलेला आहे, त्याचं टायटल आपण वाचलेलं आहे, थंबनेल वरती जे शब्द दिले होते ते वाचलेले आहेत आणि ते वाचूनच आपण या व्हिडिओवरती आलेले आहोत. तर अजित दादा आणि भाजप किंवा अजितदादांनी भाजपाला जी साथ दिलेली आहे त्याबद्दलच विवेचन करण्यासाठी अगदी थोडक्यात अगदी पाच सहा मिनिटात मी हा व्हिडिओ संपवणार आहे. अजितदादांनी लोकसभेच्या अगोदर भाजपाला साथ दिली. जेव्हा दिली तेव्हा आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती भाजपासोबत जात आहोत अशी आरोळी ठोकून ते भाजपासोबत गेले. ज्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे. जसं शिवसेना पक्ष फुटला आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत काही आमदारांनी शिवसेनेची साथ सोडून ते भाजपासोबत गेले, त्या तशाच पद्धतीने अजितदादा सुद्धा आणि त्यांच्यासोबत काही आमदार सुद्धा हे भाजपासोबत गेले. पण खऱ्या पद्धतीनं जर सांगायचं झालं, अजितदादा जरी भाजपासोबत जरी गेलेले असतील तरी विचार करायला हवा होता तो मतदारांचा, म्हणजे मतदार त्यांच्या पाठीमागे येतील का आणि खरोखर आलेले आहेत का. गेलेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आपण असं बघितलेलं आहे की मतदार हे पाठीमागेच आहेत, मतदार हे शरद पवार यांच्यासोबत आहेत आणि अजितदादा फक्त आमदारांना घेऊन गेलेले आहेत, असंच चित्र आपल्याला दिसलेलं आहे. आता हे मतदार खऱ्या अर्थानं शरद पवारांच्या सोबत आहेत. मला तर असं वाटतं की असेही काही मतदार होते की जे भाजपासोबत होते आणि ते सुद्धा मग एक सहानुभूतीची लाट म्हणा किंवा पक्ष फोडाफोडीचं राजकारण म्हणा, याला वैतागून म्हणा, बरेचसे असेही काही लोक जे भाजपासोबत होते ते सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे वळले असं जर म्हटलं तर चुकीचं होणार नाही. म्हणजे अजितदादा त्यांची लोक तर मतदार तर घेऊन जाऊ शकलेच नाहीत, परंतु भाजपाकडे जे काही जे मतदार होते ते सुद्धा त्या ठिकाणावरून इकडच्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे आले असं जर म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही, कारण तशाच पद्धतीचं चित्र आपण गेलेल्या लोकसभेच्या संपूर्ण निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे. ते आपल्याला नजरेसही पडलेलं आहे. मतदानाची टक्केवारी असेल, काय जे काय गोष्टी असतील ते आपण बघितलेलं आहे. अजितदादांना अजितदादांना मिळालं काय, तर मला असं वाटतं फारसं काय तिकडे मिळालेलं नाही. अजितदादा गेले, अर्थात तो त्यांचा निर्णय आहे, त्यांना जाण्याचं स्वातंत्र्य आहे, ते गेले खरे, परंतु गेल्यानंतर काहीतरी फसगत झाली अशाच पद्धतीचं वातावरण आहे. आणि हे फक्त मीच म्हणतोय अशा पद्धतीने नाही, भाजपाचे काही लोक सुद्धा अशाच पद्धतीने बोलत आहेत. शिवसेना एकनाथ शिंदेची जी आहे त्याच्यातलेही काही लोक अशाच पद्धतीने बोलत आहेत की अजितदादा आमच्याकडे आले आणि आमचा तोटा झाला.
आता हे किती खरं किती खोटं हे खरं म्हणजे हा संशोधनाचा विषय आहे किंवा मतदार <clears throat> टक्केवारीचा विषय आहे. त्याचा अभ्यास ज्यांचा आहे ते मत व्यक्त करताना आपण पाहत आहोत, आपल्याला दिसत आहे. परंतु अजितदादांवरती जे आरोप प्रत्यारोप चालू आहेत त्याच्याकडेही आपण नीटनेटकं जर बघितलं तर आपल्या असं लक्षात येतं की हे सगळे आत्ता एकमेकांवरती नाराज होत आहेत. आणि जेव्हा तुम्ही यशस्वी होता तेव्हा तुम्ही सगळेजण एकत्र राहता, तुम्ही आनंदी असता. परंतु जेव्हा काहीतरी प्रॉब्लेम येतो, तुम्ही अपयशी होता, तेव्हा एकमेकांकडे बोटं दाखवण्याची पद्धत ही खरं म्हणजे मान माणसाचं एक सवय आहे, माणसाची एक सवय आहे आणि त्याच पद्धतीने हे सगळं होताना दिसत आहे. अजितदादांवरती सध्या फार मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप चालू आहेत की अजितदादा आमच्या महायुतीमध्ये आल्यानंतर आम्हाला तोटा झाला, आमचं मतदान कमी झालं किंवा आमच्या मतदान विरोधात गेलं आणि हे सगळंच्या सगळं खापर कुठेतरी अजितदादांवरती फोडण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. आता या प्रसंगी अजितदादा काय करू शकतात? तर मला असं वाटतं की आता अशी परिस्थिती आहे की अजितदादा काहीच करू शकत नाही. खरं म्हणजे आपण आलो, सुरुवातीला ते असं वाटत होतं की त्यांचा निर्णय खरा आहे, चांगला आहे, परंतु नंतरच्या लोकसभेच्या काळामध्ये असं सिद्ध दिसलं की त्यांचा निर्णय कुठेतरी फसलाय, चुकलाय, हे त्यांच्याही लक्षात आलेलं आहे. आता फसला जरी असला तरी आता तीन महिन्यावरती विधानसभा आहे आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये नेमकं आपण आहे तिथंच राहावं की परत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जावं याच्या चिंतेमध्ये खरं तर हे सगळे दिसत आहेत. तर नेमकं करावं काय? <clears throat> परत जावं तर कुठल्या तोंडाने जावं, इथे थांबावं तर इथली लोक असं बोलत आहेत की अजितदादा आमच्याकडे आल्यानंतर आम्हाला तोटा झाला, तेव्हा नेमकं काय करावं अशा पद्धतीचा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलेला आहे. आपण तो पाहत आहोत, आरोप प्रत्यारोप चालू आहे. आता अजितदादा याच ठिकाणी थांबले तरीही फारसा फायदा होणार नाही आणि अजितदादा परत जरी गेले तर त्यांच्या आमदारांना काही फायदा होऊ शकतो, वैयक्तिक अजितदादांना फार मोठा फायदा होईल असं वाटत नाही. कारण आता रोष आहे, त्यांनी पक्ष फोडला होता, पक्ष फोडून ते भाजपसोबत गेले होते. निवडणुकीमध्ये जे आरोप प्रत्यारोप झाले किंवा थेट शरद पवारांवरती आरोप करण्यात आले, सुप्रिया सुळेंवरती आरोप करण्यात आला, त्याचबरोबर त्यांनाही कोंडीत पकडण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्या प्रयत्नामुळे लगेच लोक ॲक्सेप्ट करतील असं अजिबात वाटत नाही. त्याच्यामुळे ते परत जरी गेले तरी जे आमदार संपूर्ण महाराष्ट्रात आहेत, इतरत्र आहेत, <clears throat> त्यांच्या वैयक्तिक प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये वातावरण वेगळं असू शकतं. तिथल्या काही जणांना ते किती लोकांच्या संपर्कात आहेत त्यानुसार काही जणांना स्वीकारलंही जाऊ शकतं. परंतु वैयक्तिक अजितदादांना जे प्रमुख म्हणून या संपूर्ण पक्षाला फोडून त्यातले बरेचसे आमदार घेऊन भाजपसोबत गेलेले होते, त्या अजितदादांना मात्र स्वीकारलं जाईल का हा फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे अजितदादा सध्या अडचणीत आहेत, त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु आत्ताची परिस्थिती अशी आहे की अजितदादा तिथे जरी राहिले तरी ते सुखी असणार नाहीत, तिथून त्यांना जास्त फायदा होणार नाही.
ज्यांच्या आधाराने ते गेले होते भाजपाच्या, तो भाजप पक्ष सध्या अडचणीत आहे. महाराष्ट्रापुरतं बोलतोय मी, महाराष्ट्राच्या बाहेर नाही. महाराष्ट्रातच त्यांचा प भाजपच जर अडचणीत आहे, त्याचबरोबर एकनाथराव शिंदे यांची शिवसेनाही अडचणीत आहे आणि ज्यांच्या आधाराने तुम्ही गेलेले आहात तेच स्वतः अडचणीत आहेत, तर मग तुमचा फायदा नेमका कोण करणार किंवा कशा पद्धतीनं होणार? त्यामुळे अजितदादांची अशी कोंडी झालेली आहे की थांबलं तरीही प्रॉब्लेमच आहे आणि परत आलं तरीही प्रॉब्लेमच आहे. मला असं वाटतं की या काळामध्ये जेव्हा विधानसभेची निवडणूक जाहीर होईल तेव्हा त्यांच्यासोबतचे काही आमदार किंवा बरेचसे आमदार परत एकदा ज्या शरद पवारांची राष्ट्रवादी आहे त्या राष्ट्रवादीकडे मात्र शंभर टक्के येऊ शकतात, अशाच पद्धतीचं वातावरण आहे. अजितदादा काय करतील हा प्रश्न वेगळा आहे आणि त्यांचे आमदार काय करतील हा प्रश्न थोडासा आता वेगळा झालेला आहे. आमदार निश्चितपणाने जर तिकीट मिळालं ज्यांच्या त्यांच्या मतदारसंघांमधून तर ते तिकीट मिळवण्यासाठी का होईना, जर भाजपमधून जर तिकीट नाही मिळालं तर बरेचसे आमदार हे राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी परत येतील आणि शरद पवार यांच्या पक्षाकडून ते निवडणूक लढतील, अशाच पद्धतीचं वातावरण आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सिद्ध होईल. परंतु अजितदादा सध्या जे गेले तिकडेही फायदा झाला नाही आणि परत आले तर इकडेही फायदा होणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती त्यांची झालेली आहे हे मात्र निश्चित. हा एक वेगळा विषय, वेगळा मुद्दा मांडण्याचा मी प्रयत्न केला. हा प्रयत्न माझा खरोखर जर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.